एक नंबर. आहे का नाही? हा? रॉयल कारभार. आता बोल, नाही काढली पाहिजे होती. बोल बोल ना. म्हणजे ह्या सारखं म्हणत होतं की आपण खूप वेस्ट ऑफ मनी करतो, वेस्ट ऑफ मनी करतो. पण आता भावाचे डोळे फिरलेत गाडीवर. म्हणजे आपण खालती उतरलो आणि ही आपली बस आहे बघा, सुप्रिया ट्रॅव्हल्स. आणि गावचं तुम्हाला एक दोन मिनटं फक्त जरासा एक क्लायमेट दाखवतो. तो ढगांचा आहे बाबा, क्लायमेट बघा, एकदम बाप वाटतं, एकदम बाप. ह्याच्यासाठी फुलं कुठली जमा करतेस?
हे देवाला लागतात ना.
आज पूजायचं आहे.
तर रोज बत्ती नाही करतात ना.
पत्ती करतेस ना?
मग म्हणजे बाप.
पाणी आहे का? तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललो आहे गावी. म्हणजे आता वाजले तर 9 वाजत आलेत, लवकर लवकर जायचं आहे. 9:30 9:45 पर्यंत गाडी येणार आहे. तर आपण आज चाललो आहे गावी. थोडा वाकडा आहे का अँगल? ओके. हां, तर आपण आज चाललो आहे गावी. गावी अशासाठी चाललो आहे की नाही काहीच कारण असं काय नाही, आपण सहज चाललो आहे गावी. मी आहे आणि आपला भाऊ पंकज आहे. पंकज यावेळी पहिल्यांदा फुरसतमध्ये आहे मला वाटतं. ब्लॉगमध्ये तो ह्याच्या आधी कुठला असं नव्हताच ना की जिथे आपण दोघं जण असं. आम्ही दोन भाऊ एकदम मचवणार आहे जाऊन. प्लॅनिंग तर केले काय काय करायचं काय नाही. तर बघूया तसं होतं आहे का 100%. पाऊस फक्त नसला पाहिजे मेहरबानी, पण पाऊस असला तरी आम्ही जे ठरवलं ते करायचा विषय करणार. तर चाललो आहे सहज, कारण की 2 दिवसाचं म्हटलं शनिवार रविवारमध्ये कुठेतरी जायचं होतं. म्हटलं बाहेर कुठे जाण्यापेक्षा आपण आपल्याच गावी जाऊया. आणि आता 9:30 9:45ची गाडी आहे. गाडी पण स्पेशल आहे, तुम्हाला दाखवेन मी ब्लॉगमध्ये गाडी का स्पेशल आहे ती. तर आपण बाय बस चाललो आहे. बाईक बी ह्यावेळी विषय नाही, कारण की पाऊस आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. पंकज बोलत होता की बाईकने जाऊया किंवा, बोललो नको, पावसाचा विषय आहे, रात्री बित्री तर थोडं रिस्की आयटम आहे. तर आपण आता निघूया. आपलं जेवण बिवण सगळं झालेलं आहे. मम्मीला बाय करूया, केतन बाहेर आहे, पप्पा अजून कामावरून आले नाहीत. आणि आपल्याकडे सामान आहे आपल्या बाबूचं काही, जे आधी घेऊन चाललो आहे आपण ते. तर ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. आत्ता 2 दिवसाची जर्नीमध्ये जेवढे ब्लॉग बनवता येईल, म्हणजे दोन आठवड्याचा तरी मला वाटतं कोटा आपल्याला करायचा आहे की 2-2 3-3 दिवसांनी जो टाकता येईल. त्यानंतर आपले गणपती आहेत, गणपतीत तर मला वाटतं 2 महिन्याचे ब्लॉग शूट होतील. नाही पण त्या गणपती दिवसात पण मी टाकत टाकत जाईन, काय विषय नाही. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि भेटूया पुढे व्हिडिओमध्ये.
तर मंडळी, आम्ही फायनली रिक्षामध्ये बसलोय. थोडंसं लेट झालंय. आम्ही ॲक्च्युली कॅश बघत होतो, कॅश कुठे मिळते काय, मिळते काय, मिळते काय, पण नाहीच मिळाली आणि प्रॉब्लेम झालाय. तर बघूया आता काय विषय करता येईल. भाऊला फोन करतो, कारण बाकी कशाला कॅश नको आहे. सकाळी जरा जंगमाना ते आपल्याला द्यायचे, तो विषय आहे तो द्यायचीच पाहिजे. तर भाऊच आपल्याला काय तो करता करताय. भाऊकडे बरेच बरेच पैसे असतील. भाऊ व्हिडिओ बघत असेल तर राग नको मानू भावा, पंकज करतोय, कारण भाऊकडे बरेच पैसे आहेत. <laughs> भाऊ त्यातली थोडीशी कॅश देईल आपल्याला, आपण त्याला जीपे मारू. पंकज एकदम निवांत आहे भावा. पंकज बोलेल, बोलशील ना ब्लॉगमध्ये? जास्त अपेक्षा ठेवू नका, पण प्रयत्न करूया. बोलेल बोलेल, कारण की कॅमेरामध्ये नवीन नवीन असेल तर बोलता नाही येत सगळ्यांना, सगळ्यांनाच ते नाही जमत. मलाही आधी नव्हतं जमत, ते आता आता जमतंय. थोडं ऑकवर्ड फील होता, पण आपण मी एकटा असेल ना, म्हणजे आपण असं कोण असेल ना तर मी बोलतो. पण अजून मला बोलशील आता चार पब्लिक आहे, बोलेल ना असं विषय नाही, पण चार पब्लिक असेल तर थोडंसं ऑकवर्ड वाटतं कधी. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा बघा, मध्ये मोबाईलमध्ये मध्ये गोप्रोमध्ये अशा व्हिडिओ येत जातील. ब्लॉग कंटिन्यू करा. तर मंडळी, फायनली आपण आलोय आपल्या स्पॉटला आणि गर्दी बघा, ऑड डे आहे पण गर्दी गर्दी पण भरपूर आहे. बस अजून आलेली नाही बघा, बसची वाट बघतोय आपण. बस आल्यावरती बसचं थोडंसं जे काय विषय असेल. आणि आपले ST महामंडळ आले. बस आल्यावरती बसचा आतलं सगळं हे आणि आपण बघूया काय विषय आहे तो बसचा. पण आज गर्दी आहे आणि ST महामंडळ बघा अपडेट झाले. ट्रॅफिक खूप आहे आज ॲक्च्युली. काय माहिती काय विषय झाला आहे. 9:30 वाजून गेलं तरी पण ट्रॅफिक भरपूर आहे. आणि ST आणि डॉल्फिनवाले जास्त बसेस चालले सध्या. एक मला वाटतं ही पण गेली, I think Ashwini travels पण एक गेली. आपली सुप्रिया ट्रॅव्हल्स आहे, बघूया अजून आली नाही काय विषय. पाच आहे ना, एक नंबर आहे का नाही? रॉयल कारभार.
चार्जिंग अरे चार्जिंग.
आता बोल, नाही काढली पाहिजे होती तिकीट. बोल बोल ना. म्हणजे ह्या सारखा म्हणत होतं की आपण खूप वेस्ट ऑफ मनी करतो, वेस्ट ऑफ मनी करतो. आता भावाचे डोळे फिरलेत गाडीवरून. गाडी बघा, गाडीचा नाद आहे काय. सावकाश आहे, हार आहे भावा. चपला आपल्या तिथे ठेवायच्यात कोपऱ्यात.
खालती खालती झाली एकदम, लपडा नको.
पिशवी नाही का एक्स्ट्रा?
विनसीटरची काढलीस सर, विनसीटरची काढ, विनसीटर बॅगेत टाकू. तर म्हणजे आपण फायनली गाडीमध्ये आलो आणि गाडीचा कारभार एकदम रॉयल आहे. हा तुझा आहे, पॅन्ट टाकलीस ना
पॅन्ट आपण आणली वाटतं.
सर बरी. पादत्राणे आपले टाकूया त्याच्यामध्ये. जाऊ दे, हिला इथे ठेव पिशवीला. इथून चढ, इथून. पाच सहाच आहे ना, पाच सहा
रेनकोट फक्त लक्षात ठेव.
घेऊ ना. गाडीचं इंटेरियर तर बघा एकदम फुल लाइटिंग वेटिंग झाकझुक झाकझुक. आणि इथे AC आहे बघा, ACचा फ्लो आहे पायाखालती डोक्यावरती. जा इथून वर जा तू तिकडे, मग मी तिकडे जातो, मला जरा शूट करायचं ना.
एका बंद पण
कशाला बंद करतोय?
नाही, थंडी वाजली
ACचा फ्लो आहे ना तो.
हे आहे ना आपल्याला इमर्जन्सी
काय आहे ते?
फोडायला काच.
हा, तर मंडळी आपला रॉयल कारभार थोडं, हां म्हणजे आपला असा भाव पण दिसेल मध्ये. तर आपला रॉयल कारभार आपला सुरू झालेला आहे. मी AC स्लीपरने नाही गेलो, AC सिटिंगने गेलो आहे. AC स्लीपरने मी I think पहिल्यांदाच चाललो आहे, नॉर्मल स्लीपरने गेलो आहे. पण मला जायचं होतं कारण की सुप्रिया अश्विनीची आहे की नाही आहे स्लीपर मला वाटतं, पण ही अशी ACवाली आहे की नाही don't know. पण सुप्रिया, गौरीशंकर, योगेश्वरी अशा सगळ्या गाड्या आहेत ना. अश्विनीची पण आहे. असं नको ना ब्रँडिंग काय नाही तर अश्विनीची नाही सांगत आहे, अश्विनीची पण आहे. या सगळ्या ज्या गाड्या आहेत ना त्यांच्या AC seat म्हणजे AC sleeper even AC sitting असो किंवा सगळ्या गाड्या खूप चांगल्या आहेत. खूप चांगला फीडबॅक आहे त्यांचा, ड्रायव्हर विवर सगळे खूप चांगले आहेत, त्यामुळे मी नेहमी प्रिफर करतो याच गाड्या. अजून गौरीशंकर किंवा योगेश्वरी ह्या त्यांनी नाही गेलो आपण, पण सुप्रिया ट्रॅव्हल्स आणि अश्विनी ट्रॅव्हल्स बाप गाड्या आहेत. आता निवांत फुल एकदम तुम्हाला दाखवत होतो इथे काय काय गोष्टी आहेत त्या छोट्या छोट्या म्हणा. एक मिनिट. सगळ्यात प्रथम जी आपल्याला गोष्ट महत्त्वाची आहे, ACचा फ्लो. हा इकडे AC आहे, तू का बंद केलेस?
थंडी वाजली आहे.
झाली का सुरुवात? मागे बघा, आहे ते एसीचा फ्लो. हे दोन एसीचे फ्लो आहेत. आपण दोन सीट्स घेतल्यात ना, त्यामुळे. तिकडे समोर जे आहे ते थोडंसं आपलं काय सामान विमान असेल म्हणा, चप्पल विप्पल ते ठेवून आम्ही एक्स्ट्रा जरा आमचं सामान वरती आलं, पण ठीक आहे. तर इथे बॅग्स अशा ठेवून तिथे बॉटल ठेवायला वेगळी जागा आहे.
चार्जिंगसाठी आहे.
हे इमर्जन्सी काय तोडा बिडाचा काय विषय असेल तर हा तोडा आहे मला वाटतं ना, काहीतरी वेगळाच आयटम आहे,
काच फोडायला.
काय माहिती काय, जाऊ दे आपल्याला काय काय. आणि ह्या साईडला बघाल तर या लाईट्स आहेत, पण या लाईट्स मला वाटतं तिकडून त्या लोकांनी बंद ठेवल्यात, कारण की उंगल्या करत राहतील ना कोण ना कोण. इथे चार्जिंग पॉईंट आहे, चार्जिंग पॉईंट चार्जरचा पण आहे, प्लस USB पण आहे.
दोन आहे.
डायरेक्ट तू डायरेक्ट USB लावू शकतो भाऊ, बघ.
आयफोन वाल्यांना USB नाही.
हां
आयफोन वाल्यांना USB नाही.
हां, हे बघ ना, डायरेक्ट USB लावू शकतोस चार्जिंगची लाईन. आणि प्रॉपर लेवलला पडदे, पडदे पण चांगले आहेत रे, म्हणजे असे कडकवाले एकदम कडक. झोप अंगावर त्या ब्लँकेट, जास्त थंडी वाजली तर. आम्ही सध्या उशाला घेतलाय, तो उशी इथे ऑलरेडी आहे बघा, ही एक उशी आहे, पण आम्ही ब्लँकेट पण उशाला घेतलाय. आणि आपल्याला कोणातरी आता फोन आलाय, मम्मीचा. हे घरी फोन नाही गेला. हॅलो, आत्ता तेव्हा जस्ट बसलोय, जस्ट. हा गाडी लेट होती. हो भेटलं भेटलं. नाही गर्दी म्हणजे जायला तिकडे होती गर्दी, एवढी नाही. करतो सकाळी पोहोचला होती मग. चल बाय. घरी फोन कर, घरी फोन कर भावा. काकांना व्हिडिओ कॉल आलाय.
हे बघ. हो, हे बघ झोपायला.
मंडळी बाहेरचा व्ह्यू बघा, थोडंसं गोप्रो पण येत असेल, थोडंसं म्हणजे आरशासारखं थोडंसं काच आहे ना त्यामुळे. पण एक मिनिट, बाहेरचा व्ह्यू बघा. आम्ही आता सँटा क्रूजला पोचलो आहे आपल्या एरियामध्ये. आणि समोर जो दिसतो तो नवीन फ्लायओव्हर झाला आहे, कधी चालू होतोय काय माहिती. पण बाकी काही बोला, कारभार एकदम रॉयल वाटतंय.
पैसे वसूल.
पैसे वसूल, मजा येते थोडासा एकदम कम्फर्टेबल. आता जसं तू हायवेला लागेल ना गाडी, कशाला मारतोयस बा, स्क्रूवर बसवलंय बा. हायवेला जशी गाडी लागेल ना बा तुला, अजून तुला म्हणजे असं हेच नाही होणार जास्त.
फुल फुरसतमध्ये. आता बघूया कुठे गाडी थांबते. ते थांबल्यावरती आपला वॉशरूमचा विषय, जेवून तर आपण आलो, त्यातलं काय चटर पटर काय खायचं असं वाटलं तर ते पण आपण आणलं आहे, पण दुसरं काय घ्यायचं तर घ्यायचा विषय करू आणि डायरेक्ट सकाळी भेटू. बाकी आता मध्ये काय दाखवण्यासारखं तर नाही आहे. म्हणजे आपण खालती उतरलो आणि ही आपली बस आहे बघा, सुप्रिया ट्रॅव्हल्स. बाकी सगळ्या गाड्या इकडे लागल्यात. थोडं वॉशरूम बिशरूमचा विषय करूया आणि खायचा काय असेल का बघूया. तर मंडळी नेहमीप्रमाणे ह्याच हॉटेलला थांबलं आणि इकडे खाया प्यायचा काही एवढा विषय नाही, त्यामुळे आम्ही एक एक आईस्क्रीम घेतलं. पंकजला खायचं होतं म्हणून, बाकी काही विषय नाही. बघूया. तर मंडळी गुड मॉर्निंग. आपण आता दापोलीतून निघालो आहे, कारण की पहिली गाडी दापोलीत जाते आणि बाहेरचा व्ह्यू तर तुम्ही बघू शकता. पावसातून क्लायमेट एकदम वाव आलं असतं, वाव म्हणजे मजा येते. आणि या 2 दिवसांचा पूर्ण आपल्याला फायदा उचलायचा आहे. बघूया आता घरी गेल्यावरती कसं काय विषय असेल काय. तर मंडळी सुप्रभात. आपण फायनली पोचलो आहे. ॲक्च्युली आपण पहिलं वाकोलीत गेलो प्रवीणची गाडी घ्यायला. तिथून पहिलं पेट्रोल भरायला आलो आहे. पंकज गेला आहे शीला तिकडे. शी सकाळ सकाळ शीचा विषय. आणि गावचं तुम्हाला 1-2 मिनटं फक्त जरासा एक क्लायमेट दाखवतो. तो ढगांचा आहे बाबा क्लायमेट बघा.
एकदम बाप वाटतं, एकदम बाप. ह्याच्यासाठीच यायचं होतं गावी. गणपतीत तर आपल्याला बघायला मिळेलच, काय विषय नाही, पण अधूनमधून जरासं आलं तर जरा बरं वाटतं. तर आता जायचं आहे फ्रेश बिश होऊन नवीन ब्लॉगला सुरुवात करायची आहे, कारण की ब्लॉग 4-5 तरी झालेच पाहिजे, प्रश्नच नाही. तर आता जाऊन फटाफट फ्रेश होऊन, पाण्याचा जरा सीन आहे घरी आता, बघा काय करायचं काय. पंकज बघा काय बोलतोय की आमच्या टाकीमध्ये ऑलरेडी पाणी आहे की नाही. जाऊन आपलं पहिलं देव पूजायचं आहे, नंतर मग अभिषेकला जायचं आहे. बरेच प्रोग्राम आहेत. हां, तर ब्लॉग कंटिन्यू करा. मी वाट बघतो पंकज शी करून येईपर्यंत. याला पण आत्ताच जायचं होतं भाई, सकाळ सकाळ दिवसाची सुरुवातच शीने झालेली आहे. तशी सगळ्यांचीच होते, पण अशी बाहेर नाही ना एकदम मला जायचं मला जायचं एकदम अर्जंटमध्ये. बघ आणि ते आवाज बघा पक्ष्यांचा किलबिलाट, एक नंबर वाटतंय. रस्त्याची वाट लागली रे,
कसले?
रस्त्याची. घराला प्लास्टर केलंय, छान वाटतं आता. गवत बघ एकेकाच्या झालाय. हे कोण आलं?
हे कोण आलंय?
हे वैष्णवीच्या घरातले आले की काय?
कडक बरोबर आहे, कडक वाटतं. फुलं कुठली जमा करतेस?
देवाला लागतात ना.
आज पूजायचं आहे.
तर रोज बत्ती नाही करतात मी.
पत्ती करतेस ना?
मग म्हणजे बाप.
पाणी आहे काय?
पाणी आलंय तो आलंय कुठं?
आमच्या टाकीत पण ना.
टाकीत असं.
आम्हाला आंघोळ करून अभिषेकला जाणार आहोत शंकराच्या मंदिरात.
आज शनिवारचा.
हा, शनिवारचा बोलला चालेल. श्रावण शनिवार चालतो ना, सोमवार शनिवार.
चालेल.
तर मंडळी, फायनली आपण आपल्या गावी पोचलेलो आहोत. आणि आता आजचा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.